हॅलो, नमस्कार. आज आपण परत एक छानशी रेसिपी बघणार आहोत ज्याचं नाव आहे Lotus Root Manchurian, म्हणजे जी कमल काकडी असते त्याचं Manchurian. तर रेसिपीसाठी मी जे घेतलं आहे साहित्य ते मी दाखवते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कमल काकडी म्हणजेच Lotus Root लागणार आहे. तर हे असं भेंडीसारखं गोलाकार लोटस रूटचा आकार असतो, दिसायला हे असं दिसतं. इथे मी तुम्हाला दाखवलं आहे. तर असे स्टेम्स मिळतात आणि त्याला गोल आपण कट करून ते यूज करू शकतो. तसेच मी थोडीशी हिरवी सिमला मिरची घेतली आहे, गाजर घेतलं आहे, कांद्याची पात, पत्तागोबी, टोमॅटो, कांदा आणि लसूण आणि अद्रक बारीक चिरून घेतला आहे. आणि तसेच Manchurian करतोय तर आपल्याला काही सॉस पण लागणार आहेत. लाल तिखट, मीठ ही आपण वापरणार आहोत. तर इथे मी लाल तिखट, मीठ, काळी मिरी आणि तसेच सोया सॉस आणि हॉट चिली सॉस ही वापरणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्या तेलावर आपण हे जे Lotus Root आहे हे छान थोडंसं क्रिस्पी करून घेणार आहोत. तर तुम्ही एकखट्ट्याही भाजू शकता, पण थोडं थोडं टाकलं की पटकन बनतं. तर मी इथे अर्धं टाकलं आहे तेलावर आणि मग त्याला छान खालीवर करत त्याला थोडंसं क्रिस्पी करून घ्यायचं आहे. तर मुळात हे Lotus Root थोडेसे कडकच असतात, पण अजून छान लागावं म्हणून मी त्याला तेलावर छान गुलाबी रंगाचं होईपर्यंत कडक करून घेते आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला ते करायचं आहे आणि मग हे करून घेतल्यानंतर आपण त्याची पुढे वेगवेगळ्या भाज्या वगैरे वापरून ग्रेव्ही बनवणार आहोत आणि Manchurian करणार आहोत. तर ही रेसिपी खूप सोपी आहे, पण मी बनवली होती तर आम्हाला खूप आवडली म्हणून मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केली. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की काकडी ही किती छान असते. काकडीमध्ये पाणी भरपूर असतं, तर त्याचे व्हिटॅमिन सी खूप असतं. तर ह्याचंही नाव कमल काकडी आहे. हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान असतात. तर इथे माझे सगळे Lotus Root छान भाजून झाल्यानंतर सेम पॅनमध्ये मी अजून थोडंसं तेल घेतलं आणि जसं की आपण कुठल्याही चायनीज आयटमसाठी भरपूर सारा लसूण आणि अद्रक टाकतो, तर तसंच बारीक चिरलेला लसूण मी आता छान परतून घेणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट लसूण अद्रकची पेस्टही वापरू शकता. तर लसूण छान गुलाबी झाला की मी त्यामध्ये थोडंसं बारीक उभ्या अद्रकचे काप टाकले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे. आणि मग इथे मी बारीक चिरलेला उभा कांदा टाकला आहे, तोही छान परतून घ्यायचा. तर हे जे Lotus Root आहे ह्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात. तर कांदा छान परतल्यानंतर मी हिरवी सिमला मिरची टाकली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीच्या तुम्ही कुठल्याही भाज्या वापरू शकता. तसेच भाज्यांचे आकारही तुम्हाला लहान मोठे जसे आवडतात तसे ठेवू शकता. आणि ही जी कमल काकडी आहे ह्याच्या आपण भरपूर रेसिपी बनवू शकतो. पण जेव्हा मी फर्स्ट टाईम खाल्ला तेव्हा मला ह्याची थोडी टेस्ट एवढी आवडली नव्हती, पण आपल्या सगळ्यांनाच चायनीज फूड जास्त आवडतं. तर मग त्या तसं मी करून पाहिलं तर मला आता हे छान वाटतं, हे आवडतं, त्यामुळे मी असं बनवते. तर हिरवी सिमला मिरची टाकल्यानंतर मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली पत्तागोबी टाकली. आता थोडीशी कांद्याची पात आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि सगळ्या भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मऊ जास्त करून घेऊ शकता. आम्हाला थोड्या क्रंची भाज्या आवडतात, त्यामुळे मी मोठ्या आचेवर थोड्याशा फक्त भाजून घेते आहे. ह्या मी जास्त शिजवून घेणार नाही आहे कुठलीच भाजी. तर मग कांद्याची पात पण आपण छान एकत्र करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या ज्या राहिलेल्या भाज्या आहेत त्या आपण त्याच्यात टाकायच्या. तर आता मी इथे थोडासा टोमॅटो टाकते आहे. तुम्हाला टोमॅटो नसेल वापरायचा तर तुम्ही टोमॅटो सॉसही यूज करू शकता, पण मी थोडासा टोमॅटो टाकला होता. अजून तुमच्या आवडीचे तुम्ही त्याच्यामध्ये कॉर्न टाकू शकता, बीन्स टाकू शकता. तसेच मी थोडंसं गाजर बारीक चिरून घातलं आहे. गाजरचे कापही तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे किसलेलं ऑलरेडी गाजर होतं त्यामुळे मी ते यूज केलं आहे. तर छान एकत्र परत हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण ह्यामध्ये आपल्याला जो कुठले मसाले यूज करायचे आहे ते टाकायचे आहे. आजकाल रेडीमेड मसालेही मिळतात चायनीजचे बाहेर मार्केटमध्ये, तेही तुम्ही यूज करू शकता, पण मी घरचं लाल तिखट, मीठ, थोडीशी काळी मिरी हेच वापरणार आहे. तर हे जे कमल काकडी आहे ह्यामध्ये आयर्न खूप असतं, झिंक भरपूर असतं आणि ह्यामध्ये फॉलेट जास्त असतं, जे की खूप छान असतं प्रेग्नन्सीमध्ये. फॉलिक ॲसिडचे आपण टॅबलेट्स खातो त्याच्याऐवजी आपण हे सुद्धा थोडंफार जेवणामध्ये वापरू शकतो. तर आता माझ्या भाज्या छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी लाल तिखट टाकते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ग्रीन चिली सॉस, शेजवान चटणी काहीही तुमच्या आवडीचं वापरू शकता. तर रेसिपी अगदी सोपी आहे, पण सगळ्यांनाच आजकाल हे बनवता येतं. पण ही भाजी एवढी चांगली लागते किंवा ती आपल्या शरीरासाठी जेवढी छान आहे त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर करते आहे. तसेच थोडीशी चवीसाठी मी काळी मिरीसुद्धा टाकली होती. आणि मग छान मसाले आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. जेव्हा आपल्याला मसाले टाकायचे आहे तेव्हा गॅस थोडा आपण मंद आचेवर ठेवणार आहोत. तर मसाले छान मी इथे एकत्र मिक्स करून घेते आहे. आणि मग एकदा का मसाले एकत्र छान झाले की मग आपण जे भाजून घेतलेलं Lotus Root होतं ते त्यामध्ये टाकायचं आणि ते छान आपण फ्राय करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते कडक लागतं, मस्त क्रिस्पी लागतं. तर ते टाकल्यानंतर छान त्याला मी परत एक 5 मिनिटे छान वाफ येऊ देणार आहे, मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून मसाला आणि त्याचे सगळे फ्लेवर एकत्र व्हावेत.
तर हे जे कमल काकडी आहे ह्यामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे रेड ब्लड सेल तयार करण्यासाठी सुद्धा मदत करतं. तसेच Lotus Root डायजेशनसाठी खूप छान असतं. वेट ज्यांना रेग्युलेट ठेवायचं आहे किंवा वेट कमी करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा ही जेवणात आपण ह्याचा वापर करू शकतो. आणि जसं की हे Lotus Root पाण्यामध्ये तयार होतात, पाण्यात ह्याचा म्हणजे ते सर्वायव होतं, तर ह्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं जे की आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे. तर इथे छान माझे मसाले आणि ते कमल काकडी छान मिक्स झालं. तर पॅरलली मी एका वाटीमध्ये थोडासा soya sauce, red chilli sauce mix करून घेतला आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं ग्रेव्ही ड्राय आवडते किंवा थोडंसं म्हणजे ओलसर आवडतं, ग्रेव्ही आवडते जास्त, त्याच्यानुसार तुम्ही सॉस यूज करू शकता. तर छान सॉसही टाकून ह्याला एकत्रित टॉस करून घ्यायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि मग वरून तुम्हाला आवडत असेल तसं कच्च्या भाज्या परत थोड्या तुम्ही टाकू शकता, थोडीशी कांद्याची पात, थोडीशी पत्तागोबी, जसं आपण नॉर्मल व्हेज Manchurian किंवा फ्लॉवर Manchurian ला करतो सेम तसंच. तर हे जे Lotus Root आहे हे जपानमध्ये आधी खूप खाल्ल्या जायचं, पण आता आजकाल सगळीकडे मिळतं आणि भरपूर म्हणजे जॅपनीज फूडमध्ये ह्याचा प्रामुख्याने पहिले वापर केला जायचा. तर इथे ऑलमोस्ट आता माझे सॉससुद्धा एकत्र झाले आहेत आणि आता आपलं हे तयार झालं आहे. तर तुम्ही पाहू शकता की एकदम भेंडीसारखा गोलाकारच त्याचा आकार असतो, तसंच दिसतं हे. तर तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी, आवडेल तुम्हाला. तर इथे माझं ऑलमोस्ट झालं आहे. आता मी परत त्याला वरून थोडंसं गार्निश करणार आहे, कांद्याची पात टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी कोथिंबीर वगैरे पण टाकू शकता. आणि तसेच मी इथे सांगितलं आहे की त्याचे जे न्यूट्रिशन आहे लोटस स्टेममध्ये किती काय काय असतं त्याचं पर्सेंटेजसुद्धा मी इथे दिलं आहे. आणि आता गरमागरम लोटस रूटचं जे Manchurian आहे ते मी प्लेटमध्ये सर्व करते आहे. तर तुम्ही हे कधी खाल्लं आहे का? जर खाल्लं तर तुम्हाला आवडलं का तेही मला सांगा, किंवा नसेल खायलं तर खाऊन पाहिलं तर नक्की आता खाऊन पहा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली तेही मला सांगा. तर ही जी भाजी आहे कमल काकडी, तर ही भाजी ह्याचे आपण भरपूर प्रकार करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवू शकतो. बेसन पीठ घालून पण ह्याची भाजी छान लागते. तसेच कोणी कोणी ह्याची भजी बनवतात, ती पण खूप छान कुरकुरीत भजी बनतात आणि ओळखायला नाही येत जेव्हा आपण ती भजी बनवली तेव्हा की आत काय आहे म्हणून. तर इथे माझी डिशमध्ये मी ते सर्व केलं आहे. परत मी त्याला थोडंसं गार्निशिंग करते आहे, छान फोटोज त्याचे काढणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा.
आणि तसेच हे जे Lotus Root आहे हे तुम्ही अजून कुठल्या कुठल्या वेगळ्या प्रकारे ह्याचं काही वापर केला आहे का किंवा ह्याचं कुठली डिश खाल्ली आहे का तेही मला सांगा. तर मला नक्की आवडतील तुमचे सजेशन्स ऐकायला, वाचायला आणि नवीन रेसिपी मलाही शिकायला मिळेल. जर तुम्ही माझा व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर जेवढे सबस्क्रायबर जास्त होतील तेवढेच व्हिडिओही करायला मला छान वाटेल. तर ही अशी बहुगुणी कमल काकडी तुम्ही पण तुमच्या जेवणामध्ये वापर करा. तर हा आता व्हिडिओ माझा मी संपवते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.